सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास पहिला श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जेथ श्रवण केलियाने प्राप्त काय आहे ग्रंथा नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद एथ बोलिला विषद भक्तिमार्ग नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधाध्यात्म निरूपण निरोपिले, भक्तीचे न योगे देव निश्चय पावती मानव ऐसा है अभिप्राव ये ग्रंथी मुख्य भक्तीचा निश्चयो, निश्चयो, निश्चयो शुद्ध ज्ञानाचा निश्चयो आत्मस्थितीचा निश्चयो बोलिलासे शुद्ध उपदेशाचा निश्चयो मुक्तीचा निश्चयो मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिलासे शुद्ध स्वरूपाचा निश्चयो विदेहस्थितीचा निश्चयो अलिप्तपणाचा निश्चयो बोलिलासे मुख्यदेवाचा निश्चयो मुख्य भक्ताचा निश्चयो जीवशिवाचा निश्चय बोलिलासे मुख्य ब्रह्माचा निश्चयो नानामतांचा निश्चयो आपण कोण हा निश्चयो बोलिला असे मुख्य उपासना लक्षण नाना चातुर्य लक्षण बोलिले असे मायोद्भवाचे लक्षण पंचभूतांचे लक्षण करता कोण हे लक्षणं बोलिले असे नाना ना किंत निवारिले नाना संशयो छेदिले नाना शंका फेडिले नाना प्रश्न ऐसे बहुदा निरोपिले, ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेचे अनुवादले वे की कदा तथापिअवघादा सबोध दशक फोड न केला विशद जे जे दशकिंचा अनुवाद ते ते दशकी बोलिला नाना ग्रंथांच्या संमती उपनिषदे श्रुती आणि मुख्यात्म प्रचुती शास्त्रे सहित नानासमती मिथ्या म्हणता नये तथापि हे ये प्रत्यक्ष आता मत्सरे मिथ्या म्हणती तरी अवघे चिग्रंथ नाना ग्रथांच्या समती भगवत वाक्ये शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता उधूतगीता वेदांत भगवद्गीता ब्रह्मगीता हौसगीता गीता, ब्रह्म गीता, हौस गीता पाडवगीता गणेशगीता यमगीता उपनिषदे भागवत इत्यादी नाना ग्रंथ समती समतीस बोलोलेेथ भगवद्वाक्येथाथ निश्चयेसी भगवद्भजनीय विश्वासे कोण पतसे भगवद्वाक्या विरहित बोलणे से पूर्ण ग्रंथ पाहिल्या विण उगाच ठेवी जो दुषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी अभिमाने उठे मत्सर मत्सरे ये तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे ऐसा अंतरी नासला काम क्रोधे खवळला अंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे कामक्रोधे लिथाडीला तो कैसा म्हणा वा भला सेविताच पावला मृत्य राहो आता सो हे बोलणे अधिकारासारखे घेणे परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम मागा श्रोती आक्षेपले जी ये ग्रंथी काय बोलिले ते सकलही निरोपिले संकलित मार्गे आता श्रवण केली याचे फळ क्रिया पालटे तत्काळ तुटे संशयाचे मुळ एकसरा मार्ग सापडे सुगम न लगे साधन दुर्गम सायोज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे नासे ज्ञान दुःखभ्रांती ज्ञान ज्ञानप्राप्ती ऐसी आहे फलश्रुती ग्रंथी योगियांचे परम भाग्य आंगी बाणे ते वैराग्य चातुर्यकळे यथा विवेके सहित अवलक्षण ते होती सुलक्षण धूर्त तार्किक विचक्षण समयो हो जाणती आळसी तेची साक्षपी होती पापी तेची प्रस्तावती निंदक तेची वंदू लागती भक्तिमागासी बद्धची होती मुमुक्ष मूर्ख होती अतिदक्ष अभक्त पावती अभक्तचीवती मार्गे नाना दोषते नासती पतिततेची पावन होती प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे नाना धोके देहबुद्धीचे नानाकिंत संदेहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे ऐसी याची फलश्रुती श्रवणे चुके अधोगती मनासोय विश्रांती समाधान जयाचा भावार्थ जैसा, तया स लाभतयसा मत्सरधरी जो पुसा तयास तेची प्राप्त ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला श्रीराम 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 श्री